गोंदिया जिल्ह्यात मतदान केंद्रावर सकाळपासूनच गर्दी. अकरा लाख पंचवीस हजार मतदार बजावणार मतदानाचा हक्क. चारही विधानसभा चौसष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीची मतदान प्रक्रिया आज पार पडत आहे. गोंदिया जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघात चौसष्ट उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून गोंदिया व तिरोडा विधानसभा मतदारसंघात सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत, तर अर्जुनी मोरगाव व आमगाव विधानसभा मतदारसंघात सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत मतदान होणार आहे. तर सकाळपासूनच मतदान केंद्रावर नागरिकांनी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रवादीचे नेते प्रफुल पटेल हे देखील आज दुपारच्या सुमारास मतदान करणार आहे. तर वृद्ध लोकही सकाळी सकाळी येऊन आपला मतदानाचा हक्क बजावत आहे. गोंदिया विधानसभामध्ये राष्ट्रवादीचे नेते माजी आमदार राजेंद्र जैन यांनी सुद्धा आपल्या कुटुंबासह येऊन मतदान केले आहे व लोकांना सुद्धा मतदान करण्याचे आवाहन केले. त्याचप्रमाणे गोंदिया विधानसभासह गोंदिया भंडारा विधानसभामधील सातही विधानसभामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून येणार असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
राजूया, काय सांगाल, आज मतदान करायला आपण या ठिकाणी आलेला सहकुटुंब?
सहकुटुंब मतदान मतदानासाठी आम्ही आलो. आमच्यामध्ये भरपूर उत्साह आहे आणि नक्कीच महायुतीचा विजय होणार आणि गोंदिया विधानसभा क्षेत्रात आमचे लोकप्रिय उमेदवार विनोद अग्रवाल प्रचंड मताने निवडून येतील.
लोकांना काय संदेश देणार? सकाळपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे.
सर्व मतदार बंधू आमचे, त्यांना एकच संदेश आहे की सर्वांनी मतदान करावा आणि मतदान लोकतांत्रिक पद्धतीमध्ये सर्वांचा हक्क आहे, सर्वांनी मतदान करावं आणि राज्याच्या विकासासाठी महायुतीचे उमेदवार माननीय विनोद अग्रवालजींना प्रचंड मताने निवडून द्या, हेच विनंती आहे.
गोंदिया भंडारा जिल्ह्यातील किती जागा निवडून येतील महायुतीच्या?
गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यामध्ये सातही सीट महायुतीची निवडून येणार.
Sunil Kawade, The Sting Operation News, Gondia.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.